आबा माळकर यांचे सार्थक footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, mobile number शहाण्णव अठ्ठावन्न नव्वद दहा दहा. सार्थक फुटवेअर, जवाहर रोड, सेलू. सेलू शहरातील साईबाबा नागरी बँकेच्या वतीने गुरुवार सोळा ऑक्टोबर रोजी स्टेशन रोडवर असलेल्या साईबाबा नागरी बँकेच्या मुख्य शाखेत बँकेच्या वतीने बाहेती बंधू यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. सेलू येथील कोहिनूर रोप्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला वर्ष दोन हजार बावीस तेवीस मधील उत्कृष्ट निर्यात कामगिरीबद्दल महाराष्ट्र उद्योग विभाग आयोजित भव्य सोहळ्यात ताज पॅलेस, बांद्रा येथे नुकतेच सुवर्णपदक निर्यात उत्कृष्ट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा मान महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, मुख्य सचिव राजेश कुमार, उद्योग सचिव डॉक्टर पी अंबालगन तसेच उद्योग विकास आयुक्त दीपेंद्र सिंह कुशवाहा या मान्यवरांच्या हस्ते एका कार्यक्रमात प्रदान करण्यात आला होता. कंपनीतर्फे हा बहुमान संचालक रामवल्लभ बाहेती आणि महेश बाहेती यांनी स्वीकारला आहे. विशेष बाब म्हणजे हा सलग चौथ्या वर्षी देखील कोहिनूर रोप्स प्रायव्हेट लिमिटेड यांना महाराष्ट्र शासनाकडून निर्यात क्षेत्रातील सातत्यपूर्ण आणि उल्लेखनीय योगदानाबद्दल गौरव होत आहे, ज्यामुळे त्यांचे भारताच्या औद्योगिक क्षेत्रातील प्रगती अग्रगण्य स्थान भक्कम झाले आहे. हा पुरस्कार मिळाल्याने सेलू शहरातील साईबाबा नागरी बँकेच्या मुख्य कार्यालयात गुरुवार सोळा ऑक्टोबर रोजी बँकेचे संस्थापक अध्यक्ष तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हेमंतराव आढळकर यांच्या हस्ते उद्योजक नंदकिशोर बाहेती व त्यांचे बंधू राम वल्लभ बाहेती, उद्योजक विलास पौळ यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळावेकर, संचालक प्रवीण बिनायके, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, माजी नगरसेवक मुस्ताक भाई यांच्यासह इतरांची उपस्थिती होती. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा bar and restaurant, Selu road, Walur. Narayani matching centre, Mondha, Selu.